हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर काल रात्री मी जवळपास 12:30 का काहीतरी 12च्या आसपास एक पोस्ट केली होती की जे वस्त्र मी तुम्हाला दाखवले होते महालक्ष्मी आईसाठी, मार्गशीर्षसाठी पूजेसाठी आपण जे वस्त्र मी घेतलेत, तर ते वस्त्र कोणीही धुवू नका आणि त्याबद्दल डिटेल माहिती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठीच मी हा आजचा व्हिडिओ घेऊन आले, कारण खूप मोठी उद्योग माझ्याकडून झालेला आहे आणि त्याबद्दल म्हणजे माझं जे नुकसान होईल ते होईल, पण तुमचं नको व्हायला, कारण माझं बघून तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करता. तर म्हणून मी म्हटलं की तुम्हाला मी अपडेट करू. तर जेव्हापासून रात्री ती गोष्ट मला माहिती पडली तेव्हापासून मला खरंच झोप येत नव्हती. कधी सकाळ होते, कधी उठते, कधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतोय, कारण तुम्ही कोणी करू नये, तर म्हणून मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलं होतं की जे वस्त्र, देवीचे वस्त्र आपण रेग्युलर पूजेसाठी घेऊन येतो, तर दरवेळी मी तरी वस्त्र ते धुतेच, कारण आपण बाहेरून आणलेली कुठलीही गोष्ट लगेचच आपण देवाला लावत नाही. तर म्हणून ते वस्त्र माझं आधीपासूनची ही प्रॅक्टिस आहे की मी वस्त्र धुते आणि त्यानंतरच वापरते. पण काही गोष्टींमध्ये काही असतात अशा गोष्टी की त्या आपल्याला त्याप्रमाणे करता येत नाही. त्यातलीच ही एक गोष्ट झाली की बाकीचे जे वस्त्र आहेत ते तर मी धुतलेत, पण हे जे वस्त्र जे मी आत्ता स्पेशली तुम्हाला दाखवले होते नवीन, आपण जे दादरवरून बाप्पा मोरया शॉपमधून आपण जे मागवलेत दादांकडून, तर ते वस्त्र धुतले तर बघा त्यांची हालत कशी झालेली आहे. म्हणजे तुम्हाला आवाज येतोय का? हे सगळं ना फक्त या ॲक्च्युली कॅनव्हासमुळे झालेलं आहे. हा कॅनव्हास एकदम कडक होतो आपण वस्त्र धुतल्यानंतर, कारण आणि हा कॅनव्हास कशासाठी लावला जातो, तर पहिली गोष्ट तर म्हणजे मलाच खूप टेन्शन आलं होतं जेव्हा मी धुतलं काल, त्यानंतर जेव्हा असे दिसले कडक कडक, तर मला वाटलं की ह्याच्यावरती आपण एक इस्त्री फिरवली तर हे नॉर्मल होऊन जाईल, आणि म्हणून मी एकदम रिलॅक्स राहिली की मग चला इस्त्री फिरवली तर होईल कदाचित व्यवस्थित. आणि नंतर रात्री मला जवळपास 12:15 का 12:30च्या दरम्यान एक मेसेज आला जीमेलवरती की ताई तुमचा व्हिडिओ मी बघितला आणि तुम्ही जे वस्त्र धुतलेत ना तर तसे वस्त्र अजिबात धुवू नका, नाहीतर ते खराब होऊन जातील. तर मी जेव्हा वाचलं ना तेव्हा माझ्या डोक्यात ट्यूब पेटली की अरे खरंच माझं वस्त्र खूप कडक कडक झालंय. आणि मग मी त्यांना मेसेज केला पुन्हा की दादा तुम्ही कोण आहात आणि हे वस्त्र आता म्हणजे रिपेअर करता येणार नाही का, किंवा इस्त्री करून व्यवस्थित होणार नाही का.
तर त्यांनी मला रात्री तेवढं डिटेलमध्ये काही बाकी गोष्टी सांगितल्या नाही. तर सकाळी मी जेव्हा दादांना म्हणजे बाप्पा मोरया जे शॉप आहे तर तिथले आशिष दादा आहेत त्यांना फोन केला, त्यांच्याशी बोलली आणि मग दादांसोबत त्यांचं बोलणं झालं. तर तो जो मला मेसेज आला होता तो जे स्वतः हे बनवतात, जे मॅन्युफॅक्चरिंग करतात, तर त्यांचा तो म्हणजे मेसेज होता रात्री जीमेलचा. तर त्यांनी मला नंतर थोड्या वेळाने कॉल केला आणि त्यांच्यासोबत जेव्हा डिटेल पूर्ण बोलणं झालं तेव्हा मला ही गोष्ट क्लिअरली कळली. तर सुरुवातीला माझं म्हणणं तर हेच होतं की दादा असं नसलं पाहिजे, वस्त्र जे पण आपण देवाचं घेतो ना तर ते धुतलं गेलं पाहिजे. तर तुम्ही हा जो कॅनव्हास लावता ना ह्याच्यावर तुम्ही काहीतरी दुसरं सोल्युशन द्या, हे वेगळं लावा कॅनव्हास, ह्या क्वालिटीचं नका लावू वगैरे, असं माझं सुरुवातीचं म्हणणं होतं. पण नंतर त्यांनी जसं जसं एक एक गोष्ट एक्सप्लेन केली तर तेव्हा मला ही गोष्ट व्यवस्थित कळली. ती म्हणजे त्यांनी जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगते की सुरुवात म्हणजे हे जे वस्त्र बनवलं आहे हे एकदम क्वालिटी वस्त्र आहे. ही जी साडी आहे ही पैठणी साडी आहे आणि त्यानंतर ही पैठणी साडी आहे. आता मला सांगा, जेव्हा आपण प्युअर सिल्कच्या साड्या घेतो आपल्याला नेसण्यासाठी, किंवा तुम्ही प्युअर सिल्क पैठणी घेता, सिल्क जेव्हा तुम्ही प्युअर घेता, तुम्ही घरी धुता का कधी साडी? नाही, तुम्ही ड्रायक्लीनला देता, बरोबर? तर ड्रायक्लीनची जी प्रोसेस असते ना ती खूप वेगळी असते आणि आपण जर ती साडी सरळ अशी घरात पाण्यामध्ये धुतली तर तिची काय हालत होईल? का ते असं सांगतात की घरी धुवू नका, त्यामागे काहीतरी कारण असतं म्हणून. तर तसंच यामागे सुद्धा हेच कारण आहे की हे जे वस्त्र आहे हे प्युअर पैठणी पॅटर्न आहे आणि हा पॅटर्न बनवण्यासाठी आणि हा घेर कायम राहण्यासाठी त्यांना हा कॅनव्हास मागे लावावाच लागतो. त्याच्याशिवाय हा पॅटर्न असा परफेक्ट असा व्यवस्थित राहत नाही, नाहीतर तो एकदम असा चुरून जाईल, म्हणजे व्यवस्थित वस्त्र परफेक्ट असं बसणार नाही. त्यानंतर सेकंड गोष्ट की हे जेव्हा ते बनवतात, कारिगिरी जेव्हा याची होते त्यानंतर ह्याच्यावरती जसं आपण साडी बघा फिनिशिंगला देतो, पॉलिशिंगला देतात ते, जो पण तुम्ही बघा शालू वगैरे असतात लग्नाचे, तर ते लोकं पॉलिश करून देतात. तुम्ही 1,500 किंवा त्याच्यावरच्या जर साड्या घेतल्या अशा वर्क बॉर्डरवाल्या वगैरे किंवा सिल्कच्या साड्या वगैरे जरीवाल्या, तर त्या नेहमी बघा पॉलिश करून दिल्या जातात. तर तसंच ह्याच्यावरती सुद्धा पॉलिश केलं जातं, एक लेअर येतो ज्याच्यामुळे त्या मटेरियलला आणखीन शाईन येते. तर तशा प्रकारचं काम ह्याच्यावर केलं जातं आणि ते जर आपण असं पाण्यात बुडवलं तर ते सगळं काम वाया जातं. तर दादांचं म्हणणं होतं, मी विचारलं त्यांना की ठीक आहे दादा, पण आता ह्याच्यावरती ऑप्शन काय करायचं? तर त्यांचं असं म्हणणं होतं की ताई हे तुम्ही हळू कुठल्या तरी कपड्याने ना व्यवस्थित पुसून ठेवत जा पाहिजे तर. आणि तुम्ही याच्यावर गोमूत्र शिंपडू शकता थोडंसं, परत गुलाब पाणी थोडंसं शिंपडू शकता. ते पण नाही शिंपडलं तर अतिउत्तम, पण जर तुम्हाला वाटतच असेल तर तुम्ही शिंपडा आणि ह्या गोष्टीला हात लावू नका. म्हणजे सगळ्यात जे इम्पॉर्टंट आहे, ज्याची काळजी घ्यायची आपल्याला, ती ह्याची काळजी घ्यायची. हा जो कॅनव्हास आहे हा अजिबात ओला होता कामा नये. जर तुम्ही वस्त्र अजिबात धुतलं नाही, प्रॉपर काळजी घेतली, तर त्यांचं म्हणणं होतं की 10 वर्ष तुम्ही हे वस्त्र असंच्या असं वापरू शकता आणि ते तसंच्या तसं राहील. जशी त्याची फिनिशिंग सुरुवातीला होती, जशी त्याची प्लेटिंग जशी आहे ना, तशीच्या तशी. तुम्ही वापरून झालं, हलक्या हाताने पुसून घ्या आणि तुम्ही परत व्यवस्थित ते प्लॅस्टिकमध्ये घालून किंवा असंच तुम्ही व्यवस्थित ठेवून द्या. म्हणजे जसं आपण आपल्या ज्या सिल्कच्या, ओरिजिनल सिल्कच्या ज्या साड्या असतात त्यांची कशी काळजी घेतो, त्यांच्या बाबतीत पण हेच सांगितलं जातं की त्या साड्या सारख्या अजिबात वॉश करायच्या नाहीत. सिल्कची साडी ही 2-3 वेळानंतर ती ड्रायक्लीनला द्यायची, लगेच लगेचच पण ड्रायक्लीनला द्यायची नाही. तर तसाच हा प्रकार आहे. तर म्हणून त्यांच्यासोबत जेव्हा मी बोलले ना तेव्हा माझे हे सगळे डाऊट्स क्लिअर झाले. आणि माझे बघा सगळेच असे झालेत, म्हणजे हे बघा असे हवा घालण्यासारखे झालेत सगळे फॅन, एवढे कडक झालेत सगळे पापड. आणि मी विचार करत होती की ह्याला आता इस्त्री करेन छान, ह्याला नरम करेन, असं म्हणजे माझ्या डोक्यातले विचार. आणि बघा ह्याच्यामध्ये ना कसं असतं, काही गोष्टी ज्या अशा घडतात ना, चुकीच्या गोष्टी ज्या घडतात त्याच्यातून पण कधी-कधी चांगलं उत्पन्न होत असतं. तर तसंच आहे की ह्या गोष्टींमुळे मला ते दादा म्हणाले की ताई एवढ्या वर्षापासून मी वस्त्र बनवतोय, पण मला आत्तापर्यंत अशी गंमत कोणाकडूनच ऐकायला मिळाली नाही. म्हणजे कोणीच असं मला सांगितलं नाही की धुतल्यावर असं झालं किंवा धुवायचं का किंवा काय. तर त्यामुळे त्यांनी ही गोष्ट म्हणजे दादांना अपडेट केली नव्हती. आणि दादांचं काम काय आहे ते म्हणजे सेल करणं, तर त्यांना ह्या गोष्टीची जाणीवच नाही आहे. जो व्यक्ती बनवतो आणि जो व्यक्ती वापरतो त्यांनाच त्यातले डिटेलिंग माहीत पडतात. वापरल्यानंतर आपल्याला कळतं आणि बनवणाऱ्याला माहिती असतं. तर आता त्यांनाही आयडिया आली की आता ह्याच्या पुढे ज्याच्याकडे पण वस्तू जाईल तर त्याच्या आधी त्याचे इन्स्ट्रक्शन्स दिले जातील की हे कसं हँडल करायचं आहे, कारण ही काही एकदम स्वस्त पण वस्तू नाही आहे, पण ती वर्षानुवर्ष छान टिकून राहावी तर ह्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. हे अजिबात धुवायचे नाहीत असे वस्त्र. तर जे अगदी साधे कॉमन वस्त्र येतात ना ते धुतले तर चालतील, पण हे paithani vastra अजिबात धुवायचे नाहीत. बघा मी त्याची काय हालत केली. तर आता काय करू मलाच समजत नाहीये. तर खूप त्याची हाल झालेत सगळ्या वस्त्रांचे. तर ठीक आहे, दादा म्हणाले ताई तुम्ही पाठवून द्या माझ्याकडे परत, जसं काय होतं याच्यामध्ये मी करून देईन व्यवस्थित. आणि तर बघा, मी हाच विचार करते की मी तुम्हाला कुठली गोष्ट सांगते तर ती गोष्ट तुमच्यापर्यंत चांगल्या प्रकारे पोचावी आणि चांगलंच व्हावं, त्यातून सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, हीच माझी नेहमी त्याच्यामागचा हेतू असतो. तर मला म्हणून असं वाटतं की कोणीही प्लीज धुवू नका वस्त्र अजिबात, म्हणजे वापरल्यानंतर सुद्धा कोणीही धुवू नका. वस्त्र जसेच्या तसेच ठेवा. आपल्याला वाटलं तर थोडंसं पुसून घ्यायचं व्यवस्थित, वरचेवर हलक्या हाताने पुसून घ्यायचं, धुवायचं नाही आणि असंच व्यवस्थित ठेवून द्यायचं, नाहीतर मग तुमचे पण असेच पापड तयार होतील. तर खूप सुंदर सुंदर वस्त्र आहेत दादांकडे. आणि आणखीन एक गोष्ट त्यांनी मला जी सांगितली, तर मला वाटतं की मी तुम्हाला सांगू की बघा, एक हा जो पॅटर्न बनतो ना, तर या एका पॅटर्नमध्ये 12 कलर असतात किंवा मिनिमम 6 कलर असतात. तर आता मी हे 3 कलर घेतले तर सगळ्या ताईंना हे 3च कलर हवेत, तर मला सांगा ते कसे अवेलेबल करून देतील? कारण जे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत दादा, ते माझ्याशी बोलले की ताई, एका साडीमध्ये आमचे पर्टिक्युलर एवढेच वस्त्र तयार होतात आणि आम्हाला एवढं माहिती नव्हतं की आता हेच कलर सगळे घेणार आहेत. तर त्यांनी प्रत्येक पॅटर्नमध्ये जे कलर येतात वेगवेगळे, तशानुसार एक बंडल बनतो त्यांचा 12चा आणि त्याच्यानुसार ते वस्त्र बनवतात. तर आता प्रॉब्लेम काय होतोय की सगळ्यांना सेम कलर हवेत, तर मग एखाद्याला मिळतोय, जोपर्यंत अवेलेबल आहे तोपर्यंत मिळेल, पण मग बाकीच्यांना मिळणार नाही. आणि वस्त्र सेम कलर अवेलेबल नाही आहे म्हणून मग दादांना तुम्हाला कधी कधी नाही म्हणावं लागतं किंवा असे प्रॉब्लेम होऊ शकतात. तर म्हणून असं जरुरी नाही आहे की जे कलर मी घेतलेत तेच कलर तुम्ही घेतले पाहिजे. खूप छान छान कलरसुद्धा अवेलेबल आहेत माझ्याकडे. मी खरं सांगू की माझ्याकडे हेच 3 कलर आले होते, बाकी सगळे ना छोटे वस्त्र होते साईजमध्ये, तर त्याच्यामुळे मी ते घेतले नाही. हे कलर दिसले म्हणून मी हे घेतले. समजा दुसरे आणखी वेगळे वेगळे कलर असते तर ते पण मी घेतले असते. तर तुम्ही तुमच्या चॉईसने सुद्धा घ्या. देवी आईला कुठलाही रंग हा छानच दिसतो आणि त्यावर तुम्ही जेव्हा दागिने घालता वगैरे तर आणखीन सुंदर दिसते देवी आई. तर म्हणून जे सगळे कलर, कुठलाही कलर जो चांगला वाटेल ना तो घ्या. असं मी सांगते की हे मी जे मागवले तेच तुम्ही घेऊ नका, नाहीतर मग काय होईल, तुम्हालाच अवेलेबल होणार नाही या गोष्टी. तर म्हणून आता आणि ते परत परत त्या गोष्टी मॅन्युफॅक्चर करणार नाही, तर त्याच्यामुळे जे अवेलेबल आहे, जो स्टॉक अवेलेबल आहे तो त्यांना तो स्टॉक गेल्याशिवाय ते फ्रेश स्टॉक दुसरा बनत नाही. तर म्हणून ज्यांना हवं असेल तर त्यांनी नक्कीच दुसरे कलरसुद्धा याच्यामध्ये ऑर्डर करा. दुसरे कलर पण छान छान कलर असतील.
तर अशी ही घोडचूक माझ्याकडून झाली होती. घोडचूक <laughs> म्हणता नाही येणार खरं तर, पण काय करणार, ते एक प्रकारे चूकच म्हणावी लागेल की मी धुतलं आणि मग ते कसं वेस्टेज होतात ना या गोष्टी. पण ठीक आहे, मी तेच विचार करते की स्वामी माझं नुकसान झालं तर चालेल, पण तुमचं नुकसान नको व्हायला. आणि मी सकाळपासून तीच प्रार्थना करते की कोणी वस्त्र नको धुवायला माझं बघून. आणि मलाही गोष्ट माहिती नव्हती आणि दादांनाही ही गोष्ट माहिती नव्हती, पण मी त्यांना म्हटलं की दादा, जेव्हा अशा काही गोष्टी असतात की ज्याचे काही स्पेशल इन्स्ट्रक्शन्स असतात, तर तुम्ही सेल करतानाच ही गोष्ट सांगा कस्टमरला की हे अशा प्रकारचं आहे, याच्यामध्ये तुम्ही असं वॉश करू नका. तर ठीक आहे, आता ही गोष्ट घडली आहे तर त्याच्यामुळे आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी माहीतही पडल्या, पण नाहीतर माहीत पडल्या नसत्या. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे माझी की प्लीज कोणीही वस्त्र धुवू नका. जसं मी सांगितलं की फक्त व्यवस्थित पुसायचं वरून आणि वस्त्र ठेवून द्यायचे, जसेच्या तसे तुमचे वस्त्र छान छान राहतील. तर हीच एक अपडेट मला तुम्हाला द्यायची होती. आणि ज्यांनी कोणी जर माझं बघून धुतलं असेल तर खरंच मी सॉरी म्हणते तुम्हाला की आणि मी जेव्हा काही गोष्टी दाखवते ना, लगेचच प्लीज करू नका, थांबा, मला करू द्या, मला अनुभव येऊ द्या आणि त्याच्यानंतर बघा आणि त्याच्यानंतर करा. लगेचच प्लीज फॉलो करू नका, कारण कधी-कधी मी पण काही देव नाही आहे का मी पण काही संत नाही आहे, माझ्या हातूनही बऱ्याच चुका घडत असतात. तर त्याच्यामुळे ही रिक्वेस्ट आहे माझी तुम्हाला की असं लगेचच फॉलो करू नका, थांबा थोडंसं आणि मग ती गोष्ट करा. तर ही वस्त्रांच्या बाबतीतली म्हणजे दुसरीकडेही जरी तुम्हाला हे असे वस्त्र मिळाले आणि दुसरीकडे जरी तुम्ही घेतले तर ही गोष्ट नक्की फॉलो करा, कारण आपण महागच्या वस्तू घेतो, ह्या काय आपण म्हणजे सारख्या सारख्या घेत नाही ह्या, तर म्हणून त्यांची काळजी घेणंसुद्धा तेवढंच गरजेचं असतं. तर हेच मला सांगायचं होतं. दुसरा व्हिडिओसुद्धा येईल आपला आणि डिटेल्स जे आहेत, हे वस्त्र कुठून घेतले तर ह्याचा डिटेल व्हिडिओ केलेला आहे, मुखवट्यांचा सुद्धा व्हिडिओ केलेला आहे. मुखवट्यांच्या बाबतीत सुद्धा ती सेम केस आहे की दादा सांगतात की ताई जे तुम्ही मुखवटे घेतले तेच मुखवटे सगळ्यांना हवे आहेत. तर ॲट अ टाईम त्यांची पण तेवढी तयारी नव्हती, त्यांना पण माहिती नव्हतं की एवढा रिस्पॉन्स येईल आणि त्याच्यामुळे ते शॉर्टेज पडतोय मुखवट्यांचा त्या. तर बघा, मी तुम्हाला हीच रिक्वेस्ट करेन की तुम्हालाही जे आवडतं तेही तुम्ही घ्या, फक्त मी दाखवलं म्हणून तीच गोष्ट घेतली पाहिजे असं गरजेचं नाही आहे. तुम्हाला स्वतःला पर्सनली जे आवडतं ना ते पण तुम्ही घेत चला. आणि तर ही जी गोष्ट सांगितली, जी काही गोष्ट घडली आहे माझ्याकडून, तर प्लीज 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 समजून घ्या मला पण, आणि माझ्या हातून पण काही चुका होतात तर मला पण माफ करा.
आणि स्वामींना पण तेच म्हटलं की स्वामी हे कसं काय झालं मला कळलं नाही. इतर वेळी ॲक्च्युली मी धुवून घेते, म्हणून मी त्या नॉर्मल ह्याच्यामध्ये टेंडन्सीमध्ये मी ते धुतले. मी धुतले म्हणजे फक्त पाण्यातून काढले, त्याला काही काही घासलं नाही, लावलं नाही, काहीच केलं नव्हतं. पण त्यांचं लगेचच असा म्हणजे पापडसारखा अवतार होईल असं मला वाटलं नव्हतं. पण ठीक आहे, त्या निमित्ताने माझं त्या दादांसोबत बोलणं झालं आणि या एवढ्या सगळ्या गोष्टी माहिती पडल्या. तर चला, तुम्ही पण ही गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेअर करा, कारण जास्तीत जास्त जणांपर्यंत पोचू दे. कारण ज्यांनी ज्यांनी वस्त्र घेतलेत तर त्यांना ही गोष्ट माहिती पडू द्या, कळू द्या. तर म्हणून मला तुम्हाला हे सांगायचं होतं. तर चला, ही गोष्ट तुम्हाला माहीत पडली आणि प्लीज जे सांगितलं ते नक्की हे नक्की फॉलो करा. हे मी जसं मगाशी म्हटलं की फॉलो नका करू, पण हे नक्की फॉलो करा. वस्त्रांची अशा प्रकारे काळजी घ्या. आणि आपले मार्गशीर्ष महालक्ष्मीचे आता काय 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 व्हिडिओज नक्की येत राहतील पूजेच्या बाबतीतले किंवा इतर काही व्हिडिओज. आणि आजचा सुद्धा दुसरा व्हिडिओ येणार आहे आपला. आणि संध्याकाळी आपली लाईव्हमध्ये 6:30 वाजता स्वामींची आरती आहे. तर ज्यांना ज्यांना आरतीला यायचं आहे तर त्यांनी लाईव्हला नक्की या. आपण स्वामींची आरती घेऊया सामूहिक आणि नामस्मरणसुद्धा. तर चला, माझी जी माहिती दिलेली आहे आवडली तर काय म्हणू मी आता, आवडली तर जाऊ द्या ते सगळं, पण शेअर करा, Like पण करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब पण करून द्या त्याच्यासोबत. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.